नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी डॉक्टर संदीप तुमचं सगळ्यांचं English Guru for all या डिजिटल प्लॅटफॉर्मवरती स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या कोर्सचं टायटल आहे Entire English Grammar आणि आपण लेसन नंबर टू इथे बघतो आहोत, ट्रान्सफॉर्मेशन ऑफ सेंटेन्सेसच्या अंडरचा Affirmative to negative sentences interchange कसा करायचा आहे, म्हणजे अफर्मेटिव्हचं निगेटिव्ह कसं करायचं आणि निगेटिव्ह सेंटेन्स असेल तर त्याचं अफर्मेटिव्ह कसं करायचं, म्हणजे पॉझिटिव्ह सेंटेन्स कसं करायचं ते आपण या सेशनमध्ये बघणार आहोत. तर सुरुवात करूया. Affirmative to negative sentences transformation of सेंटेन्सेसच्या अंडरचा हा लेसन नंबर टू आहे. तर सुरुवात करूया. काय दिलंय बघा इथे, Introduction to interchange of affirmative to negative. तर त्या अगोदर आपण अफर्मेटिव्ह सेंटेन्स कशाला म्हणायचंय हे आपण समजून घेऊया. आता बघा, मिनिंग दिला इथे, Affirmative sentence, a sentence that affirms something without using not. Example, he is very wise. म्हणजे यातनं आपल्याला पॉझिटिव्ह सेन्स क्लिअरली दिसतो, त्यालाच आपण अफर्मेटिव्ह सेंटेन्स असं म्हणतो. आता पॉझिटिव्ह सेंटेन्स जे आहे, in transformation sense, a sentence expressed with not and an opposite word but still keeping the same meaning. महत्वाचं आहे बघा, तुम्ही जेव्हा इंटरचेंज करता, अफर्मेटिव्हचं निगेटिव्ह करता, याचा अर्थ असा नाही की त्याचा तुम्हाला मिनिंग बदलवून टाकायचा आहे पूर्ण. नाही, अफर्मेटिव्ह मध्ये जो मिनिंग निघतोय तोच मिनिंग तुमचा निगेटिव्ह सेंटेन्स मधनही निघला पाहिजे, त्याचं निगेटिव्ह चेंज केल्यानंतर. आता एक्झाम्पल बघा, He is very wise, बरोबर, वाईज आता इथे आलंय. आता इथं चेंज करताना काय केलंय बघा, He is not foolish. Not foolish म्हणजेच काय, तो वाईज आहे. म्हणजे या वाक्याचा आणि या वाक्याचा मिनिंग सेम आहे. म्हणून so interchange of affirmative to positive means rewriting an affirmative idea in a positive form by introducing not plus opposite expression without changing the sense. हे महत्वाचं आहे. सेन्स म्हणजे मिनिंग बदलायला नको इंटरचेंज करताना, हे फार महत्वाचं आहे. तर इथे आपण आता अफर्मेटिव्ह सेंटेन्सचा मिनिंग बघितला. चेंज केल्यानंतर त्याचा सेन्स बदलायला नको, त्यामुळे not plus opposite expression घ्यायचं आहे, अपोजिट वर्ड घ्यायचा आहे त्याचा, जो अगोदरच्या पॉझिटिव्ह मध्ये यूज केलाय निगेटिव्ह मध्ये यूज करताना. आता बघा, Steps in changing affirmative to negative काय करायचंय. Read the affirmative sentence carefully. Read the affirmative sentence carefully and pick the main adjective, adverb आणि क्वालिटी. म्हणजे अफर्मेटिव्ह सेंटेन्स आपल्याला व्यवस्थित स्टडी करायचंय, काय दिलेलं आहे काळजीपूर्वक वाचायचंय आणि त्यामधलं ऍडजेक्टिव्ह कुठलं आहे किंवा ऍडवर्ब कुठलं आहे किंवा त्याची क्वालिटी दिलेली ती आपण आयडेंटिफाय करायची.
त्यानंतर find the opposite antonym of the word. आणि यापैकी जे आहे त्याला अपोजिट म्हणजे विरुद्धार्थी शब्द कुठला आहे, अपोजिटलाच आपण अँटोनिम असं देखील म्हणतो, अँटोनिम देखील म्हणतो. आणि rewrite using not plus opposite word, म्हणजे याच्या अपोजिट वर्ड लिहायचा आहे. Check that the new sentence gives the same meaning as the original. Step आहे त्यातल्या. आता बघूया आपण रुल्स टू बी फॉलो. तर काय दिलंय बघा, ऍडजेक्टिव्ह अँड ऍडव्हर्ब्स जर आले असतील, जे काय आलं असेल त्यामध्ये replace with opposite using not, म्हणजे not plus opposite आपल्याला तिथे टाकायचं आहे, बरोबर. आता इथे दिलंय she is wise, she is not foolish, meaning same आहे, बरोबर. शी is wise झालं, वाईज काय ऍडजेक्टिव्ह आहे आणि फुलिश काय ऍडजेक्टिव्ह आहे. वाईज म्हणजेच काय, not foolish, बरोबर. First. Second, degree of comparison. Degree of comparison म्हणजे काय दिलेलं आहे बघा, जेव्हा आपण कंपॅरिझन मध्ये कुठल्या पद्धतीनं त्याचा रूल आपल्याला फॉलो करायचा आहे चेंज करताना. Positive degree is often express by removing superlative and compare. Positive degree often express काय करते, सुपरलेटिव्ह आणि कम्पॅरेटिव्ह जर आपण त्याला रिमूव्ह केलं तर बघा example, he is the best boy in the class, तो एकटाच आहे, the best, only one. आता इथं काय केलं, इकडे पॉझिटिव्ह काय केलंय, no other boy in the class is so good as he. याचा आणि याचा अर्थ सेम आहे, लक्षात घ्या. त्यानंतर number three, qualities and quantities, replace with opposite plus not, म्हणजेच त्याच पद्धतीनं करायचं. This sum is easy, easy आहे म्हणजे डिफिकल्ट नाही. This sum is not difficult. म्हणजे आता रूल्स बघा आपण, ऍडजेक्टिव्ह आणि ऍडवर्ब झालं असेल कसं यूज करायचं, डिग्रीज ऑफ कम्पॅरिझन कसं करायचंय, क्वालिटी क्वांटिटीज आणि क्वालिटी झालं असेल तर कुठल्या पद्धतीनं करायचंय. ऍबस्ट्रॅक्ट एक्सप्रेशन्स असतील तर बघा, जसं की can use not without type expressions. He is brave, he is not without bravery, म्हणजे याचा अर्थच काय होतो, he is brave. हे एक ऍबस्ट्रॅक्ट एक्सप्रेशन साठी यूज केलं जातं. मेंटेन मिनिंग, आता मिनिंग काय करायचं आहे, अ सेंटेन्स हे महत्वाचं आहे, इम्पॉर्टंट आहे. A sentence must remain logically equal in sense, only the structure should be changed. फक्त स्ट्रक्चर बदलायचं आहे, त्याचा अर्थ बदलायचा नाही, मिनिंग बदलायला नको. हे सगळ्यांनी समजावून घ्या. आता नेक्स्ट आपण बघणार आहोत काही एक्झाम्पल्स. He is wise म्हणजेच not foolish. Affirmative जे आहे बघा दिलेलं, त्याचा आपल्याला अँसर जे दिलेलं आहे ते करताना हा इकडे निगेटिव्ह पाहिजे, इथे सगळ्या ठिकाणी निगेटिव्ह पाहिजे. काय पाहिजे, निगेटिव्ह. त्याचं निगेटिव्ह काय केलं, इथलं जे पॉझिटिव्ह आहे सगळ्यांनी इथे निगेटिव्ह कन्सिडर करा, इथे सगळ्यांनी निगेटिव्ह कन्सिडर करायचं आहे. ते टायपिंग मध्ये झालं असेल.
हा, आता बघा, the rose is beautiful म्हणजेच नॉट अगली आहे. व्हेरी इंटेलिजंट म्हणजे स्टुपिड नाहीये. The boy this boy is not stupid. She runs fast म्हणजे स्लो जात नाहीये. She does not run slowly. हे ऍडजे हे काय? फास्ट झालं ऍडवर्ब, स्लोली झालं adverb. This sum is easy, बरोबर. This sum is not difficult. तर अशा पद्धतीने आपण इथे काही एक्झाम्पल्स बघितलेले आहे. आता आपण बघूया typical examples of interchange of affirmative to negative. आता टिपिकल का म्हटलंय ते बघूया आपण. आता जर विथ ऑक्झिलरी वर्ब्स असेल तर डू असेल, डज असेल, डीड असेल. काय दिलंय? डू असेल, डज असेल, डीड असेल. He writes well. आता इथे चेंज करताना आपल्याला काय करणं आहे? Do, does किंवा डीडचं इथे ऑक्झिलरी वर्ब कसं यूज करायचंय बघा. आता वेल झालं ऍडजेक्टिव्ह इथे, बरोबर. He does not write badly. Badly काय झालं तुमचं इथे ऍडजेक्टिव्ह मध्ये? He writes well, no, this is adverb आणि हे देखील ऍडवर्ब आहे, हे लक्षात घ्या. तर आपल्याला काय करायचंय आता? तर नेक्स्ट आपण बघणार आहोत typical examples of interchange of affirmative to negative. म्हणजे जर डू असेल, डज असेल, डीड असेल, हे यूज करून कशा पद्धतीने आपल्याला चेंज करता येतं अफर्मेटिव्हचं निगेटिव्ह. आता he writes वेल कसा लिहितो? चांगलं लिहितो. हे काय झालं? ऍडवर्ब झालं. आता म्हणजे तो वाईट लिहित नाही. मग याच करताना काय करायचंय? हे राईट्स आलंय ना, हे काय आहे? व्ही वन आहे, सिम्पल प्रेझेंट टेन्स मध्ये आहे म्हणून डज not करायचंय. He does not write badly. या वेलच्या अपोजिट घ्यायचं इथे बॅडली आणि इथे घ्यायचं डज not. याचा डज not badly म्हणजेच वेल होतं. I like mangoes. I do not dislike mangoes. बघा, याचा आणि याचा मिनिंग सेम आहे. She solved the problem, बरोबर, इथे व्ही टू आलंय. She did not fail to solve the problem. याचा आणि याचा मिनिंग बदललाय का? नाही, फक्त स्ट्रक्चर बदललंय. काय बदललेलं आहे? स्ट्रक्चर बदललेलं आहे. त्यानंतर काय? We enjoy the game. We do not fail to enjoy the game. तर अशा पद्धतीने आपण इथे वेगवेगळे याचे एक्झाम्पल्स बघितलेले की टिपिकल आहेत की आपल्या do, does, did कसं यूज करावं लागतं. आता इथे काय दिलंय बघा, बीचे जे वर्ब आहे बीचे, आता वॉज असेल, इज असेल, आर असेल, एम असेल, वॉज असेल, याचं चेंज कसं करायचं? He is kind म्हणजे तो दयाळू आहे, म्हणजे क्रुएल नाही. He is not cruel. The children are happy म्हणजे अनहॅपी नाहीये. The children are not unhappy. Not unhappy म्हणजेच काय? हॅपी. सेन्स बदलत नाहीये. She was clever म्हणजे she was not not foolish म्हणजे क्लेवरच आहे. The teacher is strict, so the teacher is not lenient म्हणजे स्ट्रिक्ट आहे.
त्यानंतर the journey was pleasant, the journey was not unpleasant, याच्या अपोजिट घेतले. मिनिंग सेन्स मी परत परत तेच काय सांगतोय, सेन्स चेंज व्हायला नको. बऱ्याच वेळेस विद्यार्थ्यांचं चेंज करताना सेन्स चेंज करतात आणि त्या विद्यार्थ्याचा अँसर ते चुकतं. आता बघा, मोडल ऑक्झिलरी सोबत जर असेल तर मोडल मोडल्स वर आपण सेपरेट घेतलेले बघा, बऱ्याचशा ठिकाणी आपण याचा रेफरन्स आलेला आहे, मोडल्स काय आहेत तर. आता बघा, विथ मोडल वर्ब असेल, she will succeed. Succeed म्हणजे फेल होणार नाही, she will not fail. They should obey the rules. Disobey करायचे आहेत का नाही? They should not disobey the rules म्हणजेच काय? They should obey the rules. We must respect elders, we must not disrespect elders. बघा, रिस्पेक्टचं अपोजिट झालं डिसरिस्पेक्ट आणि ते नॉट घेतल्यामुळे याचा मिनिंगच हा निघतो, सेन्स बदलत नाही. त्यानंतर आता आपण बघूया की निगेटिव्हचं अफर्मेटिव्ह कसं करायचं. आतापर्यंत आपण काय केलं, अफर्मेटिव्हचं निगेटिव्ह म्हणजे पॉझिटिव्हचं निगेटिव्ह कसं करायचं. आपण इथे आता डायरेक्ट एक्झाम्पल्स बघणार आहोत, व्हाईस वर्सा करणं आहे, फक्त विरुद्ध करणं आहे त्याच्यात. निगेटिव्ह असेल, he is not careful in his work. Not careful म्हणजे काय? केअरलेस आहे. Affirmative, he is careless in his work. त्यानंतर निगेटिव्हचं काय? She is not polite to strangers म्हणजेच काय? रूड आहे. She is rude to strangers. The room is not clean म्हणजे डर्टी आहे. The room is dirty. Negative काय आहे? He does not speak clearly म्हणजे अनक्लिअरली बोलतोय. He speaks unclearly. Negative, the food is not tasty, याचा अफर्मेटिव्ह काय? The food is bland. त्यानंतर negative, they are not punctual. Not punctual म्हणजे काय? They are late. त्यानंतर आणि काही एक्झाम्पल्स बघूया. निगेटिव्ह आहे, the water is not safe to drink म्हणजे अनसेफ आहे. The water is unsafe to drink. Negative दिलाय, she is not strong enough to lift the box. Not strong म्हणजेच काय? वीक आहे. She is weak and cannot lift the box, हे महत्वाचं आहे. She is weak and cannot lift, इकडे कॅनॉट लिफ्ट करावं लागणार आहे, कारण इथे बघा टू आलंय, त्यानंतर आपल्याला इथे कॅनॉट घेऊन त्याचा आपण यूज केलेला आहे. Negative, he cannot solve the puzzle म्हणजेच का? Unable to solve the puzzle. He is unable to solve the puzzle. हे महत्वाचे एक्झाम्पल्स आहेत ना, एट नाईन बघा. The movie was not interesting म्हणजे बोरिंग आहे. The movie was boring. Number eleven negative, they do not obey traffic rules म्हणजेच काय? ते ब्रेक करतायत. They break traffic rules. Number twelve, the sky is not clear today म्हणजेच काय? क्लाउडी आहे. The sky is cloudy today. तर अशा पद्धतीने आपण या सेशनमध्ये अफर्मेटिव्हचं निगेटिव्ह कसं करायचं आणि निगेटिव्ह सेंटेन्सचं अफर्मेटिव्ह करायचं याचं स्ट्रक्चर जे आहे ते आपण बघितले आणि सगळ्यात महत्वाचं त्याचं चेंज करताना, इंटरचेंज करताना सेन्स बदलायला नको हे देखील बघितलं. विद्यार्थी मित्रांनो, टेस्ट सिरीज मधलं तुमची खूप याची प्रॅक्टिस होणार आहे, तर हे सगळ्यांनी व्यवस्थित समजून घ्यायचंय. Thank you for attending this session.